राजकारण आलं की साहेबांच्या फोटोची आठवण होते, साहेबांच्या नावाची आठवण होते. साहेबांनी ज्या विचाराने राजकारण केलं तो विचार कुठं हरपला जातो. आणि आज साहेबांचं नाव घेऊन ज्यावेळेस एका विशिष्ट स्वप्नाबद्दल बोललं जातं, साहेबांचं जर हे स्वप्न असतं ना, साहेब हयातीत असतानाच हे स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं असतं. साहेबांनी कधीच असं स्वप्न बघितलं नाही की माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य नगराध्यक्ष व्हावा किंवा माझ्या कुटुंबातील कोणता सदस्य राजकारणामध्ये माझ्यानंतर सक्रिय व्हावा. जर साहेबांना स्वप्नच बघायचं असतं तर मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळाच्या ज्यावेळेस शेवटची नगर परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेसही आरक्षण ओपन महिला आलं होतं.
बरोबर.
सर्वसाधारण महिला आरक्षण असताना तर मग साहेबांना घरातला कुटुंबातील सदस्य का नाही आठवला? ही दिशाभूल जे करायचं ह्या प्रचार काळामध्ये जे चाललेलं आहे ना, हे पूर्ण साफ चुकीचं आहे.